नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच्या घडीची मोठी आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर तुम्हाला दिसत आहे. कापूस भावात मोठी वाढ, पहा सर्व बाजार समितीमधील दर. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा आणि मध्य प्रदेशातील लाखो शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे ते प्रमुख साधन आहे. दोन हजार चोवीसमध्ये कापसाच्या बाजारभावाने नवा उच्चांक गाठला असून प्रति क्विंटल सात हजार रुपयांचा टप्पा ओलांडला आहे, जे शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या सकारात्मक चित्र दर्शवते. कापूस उत्पादनाचे महत्त्व आणि वर्तमान परिस्थिती. भारतीय अर्थव्यवस्थेत कापड उद्योग हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि या उद्योगाचा मुख्य कच्चा माल म्हणजे कापूस. भारतीय कापसाची जागतिक बाजारपेठेत मोठी मागणी असून त्याची गुणवत्ता जगमान्य आहे. दोन हजार चोवीसमध्ये हवामान अनुकूल राहिल्याने आणि शेतीच्या परिस्थितीमुळे कापसाचे उत्पादन समाधानकारक झाले आहे. मात्र जागतिक बाजारपेठेतील मागणी पुरवठ्याच्या संतुलनामुळे दरामध्ये सातत्याने बदल होत आहे. प्रमुख बाजारपेठांमधील दरांचे विश्लेषण. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये कापसाचे दर वेगवेगळे आहेत. अकोला येथे सर्वाधिक सात हजार तीनशे एकतीस ते सात हजार चारशे एक एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल दर नोंदवले गेले आहे. त्यानंतर नागपूर परिसरात सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर yavatmal मध्ये सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि जळगाव येथे सात हजार शंभर ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर पोहोचले आहेत. परभणी आणि latur जिल्ह्यातही क्रमशः सात हजार दोनशे पन्नास आणि सात हजार एकशे पन्नास ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दर आहे. बाजारभाव वाढीची कारण मीमांसा. कापसाच्या दरवाढीमागे अनेक घटक कारणीभूत आहेत. प्रथमतः जागतिक बाजारपेठेत भारतीय कापसाची वाढती मागणी हे एक प्रमुख कारण आहे. दुसरे, देशांतर्गत कापूस उद्योग कापड उद्योगाची वाढती गरज आणि निर्यातीच्या संधी यामुळे कापसाला चांगला भाव मिळत आहे. तिसरे, यावर्षी काही भागात कापूस पिकाची उत्पादकता कमी असल्याने पुरवठा मर्यादित आहे. विविध बाजार समित्यांमधील दरांची तुलना डिसेंबर दोन हजार चोवीसमधील आकडेवारीनुसार. नंबर एक, पारशिवनी सात हजार पन्नास ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. नंबर दोन, वरोरा बाजार समिती सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार दोनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. नंबर तीन, अमरावती सात हजार दोनशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. नंबर चार, किनवट बाजार समिती सहा हजार नऊशे ते सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नंबर पाच, भद्रावती सात हजार दोनशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नंबर सहा, समुद्रपूर सात हजार ते सात हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे. नंबर एक, बाजारभावाचे नियमित निरीक्षण करणे महत्त्वाचे आहे. नंबर दोन, गुणवत्तापूर्ण उत्पादनावर भर देणे गरजेचे आहे. नंबर तीन, योग्य वेळी विक्रीचे नियोजन करावे.
नंबर चार, साठवणुकीची योग्य व्यवस्था असावी. नंबर पाच, बाजारातील चढउतारांचा अभ्यास करावा. सध्याच्या बाजारभावांचा वाढीचा कल पाहता येत्या काळात कापसाचे दर स्थिर राहण्याची शक्यता आहे. मात्र जागतिक बाजारपेठेतील बदल, हवामान परिस्थिती आणि स्थानिक मागणी पुरवठा यांचा परिणाम दरांवर होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहून निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. तसेच शासकीय धोरणे आणि मदत. शासनाने कापूस खरेदीसाठी किमान आधारभूत किंमत निश्चित केली असून शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा यासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. याशिवाय कापूस उत्पादक शेतकऱ्यांना विमा संरक्षण, कर्ज पुरवठा आणि तांत्रिक मार्गदर्शन यांसारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारभावाचा अंदाज घेऊनच आपण कापसाची विक्री करावी आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे भाव बघून आपण परेशान व्हायचं नाही. आपल्याजवळ किती भाव आहे, त्याच्यानंतर आपल्या आसपासच्या गावात किती भाव मिळत आहे याचासुद्धा अभ्यास करावा आणि जास्त लांबचं न पाहता आपल्या आसपासच्या गावांमध्ये जाऊन तुम्ही कापसाची विक्री करू शकता आणि जास्त पैसे कमवू शकतात. जर तसं नसेल होत तर सगळ्या गावां गावातील सगळ्या जवळच्या लोकांनी एकखट्टी माल घेऊन दुसऱ्या जिल्ह्यात तुम्ही जाऊ शकतात, जेणेकरून तुमचे भाड्याचे पैसे ते वाचतील. आणि जर का तुम्ही एकटे गेलात तर तुमचे भाड्याचे पैसे जास्त जातील आणि तुम्हाला पाहिजे तेवढा नफा होणार नाही. त्यासाठी आपण आपल्या पद्धतीने कापसाची विक्री करावी. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच शेतकरी मित्रांनो, हा जो चालू व्हिडिओ तुम्ही बघत आहात त्याच्या खाली तुम्हाला indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे बटन, सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली घंटी दाबायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तीन घंट्या दिसतील, त्यातली पहिली घंटी दाबायची आहे, म्हणजे त्या घंटीचे कान उघडे होतील. घंटीचे कान उघडे होतील म्हणजे त्या घंटीवर दोन रेषा येतील आणि असं केल्यानंतर तुम्हाला आपले व्हिडिओ रोज फ्रीमध्ये बघायला मिळतील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.